Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी दुर्गा. आपण पाहत आहात News 24 सह्याद्री. घेऊया देश विदेशातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. आगामी लोकसभा निवडणुकीला अवघे काही महिने उरले. त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांनी मोट बांधणीला सुरुवात केली. एकीकडे इंडिया आघाडीची तर दुसरीकडे एनडीएतील पक्षांनी बैठकीचा धडाका उडवलाय. अशातच आता वंचित बहुजन आघाडीचा राज्य कार्यकारिणीची बैठक उद्या मंगळवार 26 डिसेंबरला नागपुरात पार पडणार आहे. या बैठकीमधून आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने राज्यातील 30 लोकसभा जागांवर निर्णय घेतला जाण्याची शक्यता असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आता तातडीने बोलवण्यात आलेल्या या राज्य कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये प्रकाश आंबेडकर काय मोठा निर्णय घेतील याकडे बघणे उत्सुकतेचे ठरणार आहे. संशयातून झालेल्या वादात भावाने आपल्या बहिणीला संपवले. या घटनेने बावनकुळे कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. भंडाऱ्यातील सोनुले गावात ही धक्कादायक घटना घडली असून परिसरात एकच खळबळ उडाली आहे. लहान बहिणी गावातील एका तरुणाच्या प्रेमात पडल्याचा संशय भावाला होता. यातून बहीण भावांमध्ये नेहमी खटके उडायचे. याच संशयातून भावाने सख्या लहान बहिणीसोबत पुन्हा एकदा वाद घातला. घरी कुणीही नसताना बहीण भावाचा वाद विकोपाला गेला. या संतापाच्या भरात भावाने बहिणीचा गळा आवळून हत्या केली. अयोध्येत प्रभू श्रीरामाच्या प्रतिष्ठापनेची जय्यत तयारी सुरू आहे. येत्या 22 जानेवारी 2024 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते राम मंदिराचे उद्घाटन होत आहे. तत्पूर्वी या कार्यक्रमाबाबत एक mothi batmi समोर येते. या कार्यक्रमासाठी देशभरातील विविध राज्यांचे राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांना आमंत्रण केले जाणार नाही. सूत्रांच्या माहितीनुसार सुरक्षेच्या कारणास्तव देशभरातील राज्यांचे मुख्यमंत्री आणि राज्यपालांना या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी आमंत्रित केले जाणार नाही असा निर्णय घेण्यात आला आहे. देशात आज ख्रिसमसचा सण साजरा होतोय. दरम्यान भाजप अध्यक्ष JP Nadda यांनी सोमवारी सेक्रेड हार्ट कॅथेड्रल कॅथोलिक चर्चमध्ये पोहोचून प्रार्थनेत सहभागी झाले. यावेळी तेथील पादरी यांनी नड्डा यांचे स्वागत केले आणि प्रभू येशूविषयी माहिती दिली. नड्डा यांनी प्रभू येशू ख्रिस्तांची संबंधित एक झाकीही पाहिली. नंतर नड्डा यांनी दानपेटीत पैसे ठेवले आणि प्रभू येशूला नमस्कार केला. हे चर्च दिल्लीतील गोल दख्खनचा परिसरात आहे. नड्डा यांच्यासोबत भाजपचे इतर नेतेही चर्चमध्ये पोहोचले. गेल्या काही दिवसांपासून इस्रायल आणि हमासमध्ये युद्ध सुरू आहे. अजूनही हे युद्ध थांबण्याचे नाव घेत नाही. आज एकीकडे जगभरात ख्रिसमसचा सण साजरा केला जातोय तर दुसरीकडे इस्रायलने गाझावर मोठा हल्ला केला असून या हल्ल्यात 70 जणांचा मृत्यू झाल्याचं समोर आले. इस्रायलने ख्रिसमसच्या पूर्वसंध्येपासून सोमवारी सकाळपर्यंत गाझावर बॉम्बफेक केले. सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग यांनी सत्ताधारी कम्युनिस्ट पक्षाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना इमानदारी राखण्यासाठी, नातेवाईकांना भ्रष्टाचारापासून दूर ठेवण्यासाठी कठोर नियम तयार करण्यासह परदेशी उदाहरणांचे आंधळेपणाने अनुसरण करण्यापासून वाचण्याचा इशारा दिला. जिनपिंग म्हणाले की पक्षाच्या सदस्यांनी मार्क्सवादी राजकारणाच्या नियमानुसार स्वतःवर नियंत्रण ठेवले पाहिजे, ज्यामुळे संपूर्ण पक्षापासून स्वशिस्त राखण्याचा आदर्श निर्माण होईल. जर आज राज्यात लोकसभा निवडणूक झाली तर महायुतीला जोरदार फटका बसेल आणि महाविकास आघाडीला यश मिळेल असा अंदाज सी वोटरच्या सर्वेमधून दिसून आला. या सर्वेवर अनेक राजकीय नेत्यांनी यांची प्रतिक्रिया दिली. त्यात शरद पवारांनी सर्वेवर भरोसा ठेवू नका असं थेट स्पष्टपणे सांगितले. पुण्यातील भीमथडीचं प्रदर्शन पाहण्यासाठी आले होते, त्यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. शरद पवार म्हणाले की सर्वेवर अवलंबून राहून कुणी निष्कर्ष काढू नये. सर्वे नेहमी येत असतात, त्यात ते अनेक वेळा खरे तर अनेक वेळा खोटे असतात. शहरात किमान तापमानात घट झाल्याने पाषाणला 10.1 अंश सेल्सिअसची नोंद झाली. शिवाजीनगर भागातही 11.7 अंश सेल्सिअसचे तापमान नोंदवले गेले. अजून 2-3 दिवस असाच गारठा जाणवणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलाय. रविवारी राज्यातील सर्वाधिक कमी किमान तापमान पाषाणला 9 अंश सेल्सिअस नोंदवले गेले, तर आज किंचित वाढ होऊन 10.1 आहे. येत्या 28 डिसेंबरपर्यंत असेच तापमान राहील असा अंदाज हवामान खात्याने दिलाय. बिहारमधील जमुई जिल्ह्यात एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. चंद्रदीप पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या इस्लामनगर परिसरात पती पत्नीच्या भांडणाचा करुण अंत झाला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जितेंद्र कुमार यांचे एका मुलीशी प्रेमसंबंध होते. जितेंद्रने दोन्ही कुटुंबियांशी समजूत घालून त्यांच्या लग्नाला परवानगी मिळवली आणि दोघांनीही लग्न केले. या दाम्पत्याला 4 महिन्याचे चिमुकले बाळ आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून पत्नीने जितेंद्रशी भांडण करून घर सोडले होते. जितेंद्रने तिला खूप समजवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याला यश आले नाही. अखेर पत्नीला व्हिडिओ कॉल करून बोलत असताना जितेंद्रने स्वतःच्या डोक्यात गोळी घालून आत्महत्या केली. देशात कोरोनाबाधित रुग्णांची संख्या वाढू लागली. काही महिन्यांपूर्वी देशभरातील कोरोनाबाधित रुग्णांची संख्या खूप कमी झाली होती, त्यामुळे भारताने सुटकेचा निश्वास सोडला होता. परंतु आता पुन्हा एकदा आरोग्य यंत्रणेचे धाबे दणाणले आहे. एका बाजूला कोरोनाचा नवीन उपप्रकार JN.1 ने बाधित रुग्ण आढळले आहेत, तर दुसऱ्या बाजूला दररोज शेकडो नवीन कोरोनाबाधित रुग्णांची नोंद होत आहे. गेल्या 24 तासात देशात कोविड-19चे 656 नवे रुग्ण आढळले. तसेच एका रुग्णाचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. सह्याद्री सुपरफास्टमध्ये इथेच थांबते, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.